की ही दिवाळी आमच्यासाठीच फक्त साजरी न होता जे आपल्या भागातील गोरगरीब कष्टकरी असतील, शेतात काम करणाऱ्या महिला असतील. मग आत्ता भाऊजींनी सांगितलंच की आमचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे, तिथे मनुष्यबळ लागतं, गाड्यांवर ड्रायव्हर लागतात आणि तुमच्यासारख्या व्यक्तींमधून कुणी ना कुणी आमच्यासाठी कायमच उपलब्ध झालेला आहे. आमचीही मोठ्या प्रमाणावर शेती आहे. आत्ताच ताईंना विचारलं, तुम्ही शेतात जाताना, त्या म्हटलं आम्ही जातो, साडेपाच वाजता सुटतो, सहापर्यंत घरी येतो. तुम्ही कधी ना कधी आमच्याही शेतात आलेले असणार आहे आणि तुमच्या माता बहिणींशिवाय आमची शेती, त्यातलं जे उत्पन्न आहे ते तुमच्यामुळेच आहे. तुम्ही आमच्या शेतामध्ये कष्ट केले म्हणूनच आम्हालाही अन्न भेटलंय आणि आप- आपल्या सगळ्यांच्याच मार्फत, शेतकऱ्यांच्याच मार्फत इतर कुटुंबातील लोकांनाही अन्न भेटतंय. आणि हे अन्न भेटण्यामागचा सगळा जो काही कष्टकरी वर्ग आहे तो सगळ्या तुम्ही माता बहिणी आहात, ज्येष्ठ नागरिक आहात, शेतामध्ये तुम्ही सगळेजण राबता. आणि म्हणूनच ठरवलं की तुमची दिवाळी आमच्या हातून थोडी गोड व्हावी म्हणूनच तुमच्यासाठी दिवाळी फराळ करण्याकरिता काही साहित्यांचं वाटप करायचं आम्ही ठरवलं आणि ते साहित्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही पूर्ण भोगाडे परिवारातील सदस्य इथे आलेलो आहोत. हे याच्या खूप शुभेच्छा देते माझ्या वतीने, माझ्या भोगाडे परिवाराच्या वतीने, खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माझे सासरे आदरणीय श्री जयसिंग सोपानराव भोगाडे यांच्या वतीने, माझ्या समवेत आलेला माझा कुटुंबीय, माझा परिवार, मित्र परिवार या सर्वांच्याच वतीने तुमच्या सगळ्यांना दीपावलीच्या खूप शुभेच्छा देते. ही दीपावली तुमच्या सगळ्यांच्याच घरी सुख, शांती, समृद्धी घेऊन येवो ही प्रार्थना करते. आणि त्या फराळाची दिवाळी नक्की बनवा, कारण भाऊबीजेच्या दिवशी आम्ही परत तुम्हाला काहीतरी घेऊन येणार आहे, तेव्हा तुमच्या ह्या फराळ ह्या शिद्यातून बनवलेली दिवाळी आम्ही खाऊन जाणार आहे. त्याच्यामुळे दोन तीन दिवसात दिवाळी बनवून ठेवा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा देते.
खंडोबा देवस्थान. आपल्या सगळ्यांचं भाग्य खूप मोठं आहे तुमच्या निमगावकरांचं, की आपल्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत तुमच्या गावामध्ये आहे आणि आपल्या गावाची शिव एकच आहे. खरपुडी आणि निमगाव जवळजवळची गावं आहेत. श्री मल्हारी मार्तंडांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवरच आहे. आता दिवाळी
परिषदच्या भावी जिल्हा परिषद सदस्य, खऱ्या अर्थानं संपूर्ण रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गटामध्ये ज्यांचं जिल्हा परिषद सदस्याच्या प्रबळ दावेदार म्हणून नाव घेतलं. खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करत असताना आपल्याकडे कोणतं तरी एक शाश्वत पद असणं गरजेचं असतं.